बऱ्याच जणांना आयुष्यात असा एखादा अनुभव येऊनच गेलेला असतो, ज्यामुळे त्यांचं अख्खं आयुष्यच बदलून जातं. काहींचं दुर्दैवाने आयुष्य उद्ध्वस्तही होतं आणि तो इतका जबर धक्का असतो की तो अनुभव विसरताच येत नाही काही केल्या. तो मनाच्या एका कोपऱ्यात कुठेतरी साठून राहिलेला असतो आणि कसंबसं सावरून तरी काही लोकं पुढे जायचा प्रयत्न करतात, आयुष्य पुढे ढकलत असतात. स्वतःवरचा विश्वास तर कुठेतरी ढगमळीत झालेला असतो, जगावरचा तर अख्खा विश्वास उडालेला असतो, तरी कसंबसं पुढे जायचा प्रयत्न करतात. काय काय ठरवतात, आता मी हे करणार नाही, आता मी ते करणार नाही, हे ना ते, आणि पुढे जातात. पण मुख्य जे शिकायचे ते शिकतच नाहीत, फक्त नकारात्मक गोष्टीकडे बघतात. कालांतराने परत तसाच एखादा अनुभव येतो किंवा त्याहून भयानक अनुभव येतो. मग तर अक्षरशः हताश होतात, निराश होतात, अगदी तुटून फुटून पडतात. परत तेच की जे शिकायला हवं ते शिकलं काहीच नाही, फक्त नकारात्मक गोष्टी पाहिल्या, परत काही गोष्टी अगदी पक्क्या केल्या. मंडळी, जोपर्यंत आपण आपल्या अनुभवातनं काही शिकत नाही ना, तोपर्यंत आपल्याला तेच तेच अनुभव येतच राहणार. आपण लाख ठरवू की आता मी हे असं करणार नाही, मी स्वतःहून प्रेमाच्या बाबतीत पुढाकार घेणारच नाही, हे ना ते काय काय आपण ठरवू, पण तो जो वर बसलाय ना ब्रह्मांड, तो सगळं बघतोय की कोण किती काय त्यांच्या अनुभवातनं शिकलेलं आहे. जोपर्यंत आपण जे आपण शिकायला पाहिजे ते शिकत नाही ना, आपल्याला तेच तेच अनुभव तो ब्रह्मांड देत राहणार आणि याची खात्री तो करत राहणार की तुम्हाला हे अनुभव मिळावे म्हणून. कारण आपल्याला जे शिकायचं आहे ना ते आपण शिकतच नाही आहोत. तर मंडळी, तुम्हाला जे काही अनुभव येतील ना ते नोंदवून घ्यायचा प्रयत्न करा, त्याच्यातनं काय काय त्याच त्याच गोष्टी घडत आहेत आणि त्याच्यावर काम करा. बघा पुढे जाऊन हे अनुभव येणे बंद होतील, कारण तुम्हाला जे शिकायचं आहे ते तुम्ही शिकलेले आहात, लक्षात घ्या.